ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
मी अनिल लक्ष्मण कदम, विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत समर्थनगर, तालुका जिल्हा सातारा. मी चार ते सहा ऑक्टो सप्टेंबर रोजी व मा मा उपोषणाला बसलो होतो, कारण ते एक नैसर्गिक ओढा पूर्णपणे अस्तित्व अस्तित्व त्याचं नष्ट करून त्याच्यावर बे बेकायदेशीर बांधकामं केली, त्याबद्दल मी उपोषणाला बसलो होतो. आणि त्यावेळेला जिल्हाधिकारी आणि पंचायत समिती यांनी सर्वांनी आश्वासन दिलं होतं की पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला न्याय मिळवून देऊ आणि त्याच्यावर ते ते सगळं स्टे करू. परंतु आता पाच महिने होत आले. आज आज रोज काल बावीस तारखे आज बावीस तारीख, तेव्हापासून सर्व लोकांना म्हणजे सर्व मी आज आमरण उपोषणाला बसलेलो आहे. जर ह्याच्यातून न्याय झाला नाही तर मी सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेला आहे. आत्ताच चर्चेकरता उपजिल्हाधिकारी यांनी आम्हाला बोलवलेलं असताना आम्हाला सांगितलं की तुम्ही इथं आंदोलन करून होणार नाही, परंतु आम्ही आंदोलन आणि त्यांनी आम्हाला राज्यपालाकडे जा, ह्याच्याकडे जा असं आम्हाला उडवाउडीची उत्तर देत आहेत. परंतु गेल्या पाच महिन्यात प्रांत अधिकारी, तहसीलदार कुणीही याच्यावर काही निर्णय घेतलेला नाही आणि तिथं बेकायदेशीर कामं चालायची ती चाललेलीच, रस्ता खाणलेला आहे तो खाणलेला आहेच आणि सर्व काही बेकायदेशीर तसं चालले. शासनाचा अंदाधुंद कारभाराबद्दल मी आमरण उपोषण करणार आहे. त्याच्याकरता ह्याच्याकरता न्याय मिळावा.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्कार, मी हेमंत देशमुख. समर्थनगर ग्रामपंचायत अंतर्गत जो काही भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यामध्ये स्ट्रीट लाईट घोटाळा, साडे साडेआठशे रुपयाला बाजारभावात मिळणारी स्ट्रीट लाईट ही सतराशे नव्वद रुपयाला खरेदी केलेली आहे. अशा एकूण एकोणनव्वद स्ट्रीट लाईट गेलेल्या आहेत. तो भ्रष्टाचार सिद्ध करून अँटी करप्शनकडे कपरा तक्रार करून देखील जिल्हा परिषद सातारा अंतर्गत येणाऱ्या पंचायत समिती सातारा यांनी आज तागायत भ्रष्टाचारावर कोणतीही कारवाई केलेली नाही. त्याचप्रमाणे समर्थनगर अंतर्गत येणाऱ्या घंटागाडीमध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यामध्येही कोणतीही कारवाई होत नाही. पाच टक्के अपंग निधी वाटप घोटाळा यामध्येही कारवाई होत नाही. अशा विविध भ्रष्टाचाराच्या प्रकरणात कारवाई होत नाही. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उपोषण करून देखील सहा सप्टेंबर रोजी उपोषण करताना जे आत्ताचे विद्यमान बी डी ओ आहेत बुद्धे साहेब, त्यांनी सांगितलं होतं की मला तक्रार द्या, मी आठ दिवसात कारवाई करतो. तक्रार देऊन आठ दिवस होऊन कारवाई गेल्या पाच महिन्यात झाली नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा, बी डी ओ सातारा यांचा वारंवार पाठपुरावा घेतले घेऊन देखील ह्याच्यामध्ये कारवाई होत नसल्याने आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कलेक्टर ऑफिसच्या बाहेर अमरण उपोषणाला सुरुवात केली असून याच्यावर जर तोडगा न निघाला सव्वीस जानेवारीला आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. आत्ताच माननीय निवासी उपजिल्हाधिकारी सातारा यांच्याशी झालेल्या बैठकीत कोणत्याही प्रकारचा तोडगा न निघाल्याने व त्याने आम्हाला आरो-, आलो-, आलो-, आंदोलन करून काहीही निष्पन्न होत नाही असं जरी सांगितलं असलं तरी मी हेच सांगतो की संतोष देशमुखांच्या खुनाबद्दल महाराष्ट्रात जे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामुळे त्या खुनाला न्याय मिळाला. मी पण आंदोलन करून या भ्रष्टाचारात जे कोणी असतील त्यांच्याबरोबर त्यांच्या, त्यांच्यावर कारवाई करून न्याय मिळवणार. समर्थनगर ग्रामपंचायतीत असणारा जो पैसा आहे तो तेथील ग्रामस्थ जो टॅक्स भरतात त्यांच्या करातून ते उत्पन्न होतं आणि त्यातून केलेला खर्च केलेला पैसा आहे. ग्रामस्थांच्या केलेल्या खर्च केलेल्या पैशाचं, कष्टाने मिळवलेल्या पैशाचा ज्यांनी अपहार केलाय त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.